नमस्ते, मी Technician Shubhangi. Annual calendar आलेलं आहे 2025 या वर्षासाठीचं रेल्वे डिपार्टमेंट बोर्डाचं. तर हे ॲन्युअल कॅलेंडर काय आहे आणि याच्यामध्ये कोणकोणत्या तारखा दिलेल्या आहेत या संदर्भात डिटेल्स माहिती आज पाहूया. कारण की 2024मध्ये देखील ज्या पद्धतीने कॅलेंडर आलेलं होतं ॲन्युअल कॅलेंडर, अगदी त्याच पद्धतीने पूर्ण रिक्रुटमेंट्स वर्षभरातल्या झालेल्या आहेत, नोटिफिकेशन ऑफिशियल आलेले आहेत. त्याच्यामुळे या ॲन्युअल कॅलेंडरमध्ये आपल्याला समजतं की येणाऱ्या वर्षामध्ये वर्षभरामध्ये कोणकोणत्या रिक्रुटमेंट्स होणार आहेत, नोटिफिकेशन कोणकोणत्या महिन्यांमध्ये कोणकोणत्या पोस्टसाठी येणार आहेत. त्याच्यासाठी हे ॲन्युअल कॅलेंडर पाहणं खूप गरजेचं आहे. मुळातच आपण नोटिफिकेशनची वाट पाहून नंतर अभ्यासाला लागणं खरं तर चुकीचं आहे. मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की 10वी 12वीनंतर तुम्ही कोणत्या फॅकल्टीसाठी ॲडमिशन घ्या जेणेकरून तुम्हाला रेल्वे बोर्डाच्या एक्झाम्स देता येतील. कारण की मराठी मुलांचा टक्का नक्कीच रेल्वे डिपार्टमेंटमध्ये खूपच कमी आहे आणि तो टक्का वाढावा, मराठी मुलांच्या मनातील गैरसमज निघावेत की आम्हाला मराठीमधून एक्झाम्स देता येत नाहीत, कोणकोणत्या एक्झाम्स असतात रेल्वे डिपार्टमेंटमध्ये ह्या माहीत नसतात खरं तर. त्याच्यामुळे मराठी मुलांचा टक्का इथे रेल्वे डिपार्टमेंटमध्ये कमी आहे. तर रेल्वे डिपार्टमेंटच्या सर्व एक्झाम्स आपण मराठीमधून देऊ शकतो आणि त्याचबरोबर ज्या भरती देखील येतात, 2018मध्ये आली होती, 2019मध्ये देखील आली होती आणि आता 2024मध्ये आली आहे आणि 2025मध्ये देखील येणार आहे. त्याचंच हे ॲन्युअल कॅलेंडर आहे. तर मागचा व्हिडिओ पाहून घ्या, जिथे तुम्हाला रेल्वेच्या सगळ्या पोस्टबद्दल डिटेल्स माहिती तर मिळणारच आहे, त्यासोबतच तुम्हाला कोणत्या एक्झाम्स देऊन तुम्ही त्या पोस्ट घेणार आहात, म्हणजे कोणत्या एक्झाम्स दिल्या तर तुम्ही त्या पोस्टवर रिक्रुटमेंट होणार आहात आणि त्यासाठी तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे, सर्व डिटेल्स माहिती मी त्याच्यामध्ये दिलेली आहे. तर तुम्ही एकदा तो व्हिडिओ नक्की पाहून घ्या आणि प्रत्येक मराठी मुलाने, प्रत्येक विद्यार्थ्याने आणि त्यांच्या पालकांनी पाहावा असा तो महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲन्युअल कॅलेंडर 2025चं पाहणार आहोत. तर हे ॲन्युअल कॅलेंडर काय आहे? It has been decided with the approval of board CRB CEO to follow the following annual calendar for the year 2025 for recruitments to be undertaken by Railway Recruitment Boards RRB. Zonal Railways and Production Units should assess their vacancies as per the following time schedule. जे देखील टाईम शेड्यूल दिलेलं आहे त्याच्यामध्ये हे अप्रुव्हल मागवलेलं आहे की ज्या देखील 21 RRBs आहेत त्यांच्याकडे ॲसेस मागवलेले आहेत, ज्या देखील रिक्त जागा होणार आहेत त्याबद्दलची सर्व डिटेल्स माहिती मागवलेली आहे आणि त्यानुसार हे ॲन्युअल कॅलेंडर बनवण्यात आलेलं आहे. त्या त्या टाईम पिरियडमध्ये इथे माहिती मागवण्यात आलेली आहे. तर कोणता टाईम पिरियड आहे की ज्यामध्ये कोणत्या व्हॅकन्सीजसाठी, कोणत्या पोस्टसाठी इथे माहिती मागवण्यात आलेली आहे. तर जानेवारी मार्चसाठीची माहिती मागवण्यात आलेली आहे असिस्टंट लोको पायलट या पदासाठी, ALPसाठी. ज्यांनी देखील आत्ता एक्झाम दिलेले आहेत CBT, तर त्यांच्यासाठी देखील ही महत्त्वाची असणार आहे बातमी. त्यांना देखील पुढच्या वर्षी देखील एक्झाम्स देता येणार आहेत. तर 2026पर्यंत ज्या देखील वॅकन्सीज असेसमेंट अप टू कधीपर्यंत, तर 2026पर्यंत ज्या देखील रिक्त जागा होणार आहेत त्या किती रिक्त जागा होणार आहेत, सर्व डिटेल्स, किती पदं रिक्त होणार आहेत, तर ती संख्या मागवण्यात आलेली आहे आणि ती द्यायची आहे या RRBजला. नोव्हेंबर 2024पर्यंत ही सगळी माहिती त्यांना द्यायची आहे, रेल्वे मंत्रालयाकडे द्यायची आहे. म्हणजे रेल्वे मंत्रालय डिसेंबर 2024पर्यंत याच्यावर शिक्कामोर्तब करेल आणि हे प्रपोजल जानेवारी 2025मध्ये हे येऊन जाईल. म्हणजे जानेवारी ते मार्चपर्यंत ALPच्या वॅकन्सीजचं नोटिफिकेशन येणार आहे. या सर्व RRBजला व्हॅकन्सीज, त्यांच्याकडे ज्या देखील व्हॅकन्सीज आहेत त्याच्यासाठी पिरियड दिलेला आहे, ॲसेस मागवलेले आहेत. तर एप्रिल जूनमध्ये टेक्निशियनसाठीच्या ज्या देखील जेवढ्या आहेत पोस्ट त्याच्यासाठीची हे रिक्रुटमेंटची नोटिफिकेशन येईल. तर 30 जून 2026पर्यंतची असेसमेंट मागवलेली आहे. म्हणजे 30 जून 2026पर्यंत जेवढ्या रिक्रुटमेंट्स त्यांच्याकडे रिक्त जागा होणार आहेत त्या सगळ्यासाठीची डिटेल्स मागवलेली आहे, जी देखील संख्या असणार आहे. तर जानेवारी आणि फेब्रुवारी 2025पर्यंत ही सगळी माहिती त्यांना रेल्वे मंत्रालयापर्यंत पोचवायची आहे. मग फेब्रुवारी आणि मार्च 2025मध्ये रेल्वे मंत्रालय याच्यावर शिक्कामोर्तब करेल आणि मार्च 2025मध्ये ऑफिशियल नोटिफिकेशनसाठी ते प्रपोजल येईल आणि एप्रिल जूनपर्यंत टेक्निशियनच्या सर्वच वॅकन्सीज येणार आहेत. आत्ता जे देखील टेक्निशियनच्या एक्झाम आहेत ग्रेड 3, ग्रेड 2साठीच्या, तर आणखी देखील 2025मध्ये देखील आणखी वॅकन्सीज येणार आहेत. त्यासाठी ज्यांनी देखील आत्ता तयारी करत आहेत त्यांच्यासाठी देखील ही चांगलीच बातमी आहे की ही तयारी अशीच चालू राहू द्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या टेक्निशियनच्या वॅकन्सीजमध्ये याचा नक्कीच फायदा होईल. यानंतर पुढची महत्त्वाची व्हॅकन्सी म्हणजे जुलै सप्टेंबरमध्ये येणार आहे, टाईम पिरियड दिलेला आहे. तर ही याच्यामध्ये देखील 30/9/2026पर्यंतची रिक्त जागा मागवलेल्या आहेत सर्व RRBजकडे आणि त्यांचा टाईम पिरियड दिलेला आहे त्यांना एप्रिल ते मेपर्यंत, 2025मधील एप्रिल ते मेपर्यंत त्यांना सर्व माहिती ही रेल्वे मंत्रालयाकडे पाठवायची आहे आणि मे जूनपर्यंत रेल्वे मंत्रालय ही माहिती ला शिक्कामोर्तब करेल आणि जून 2025मध्ये याच्यासाठी प्रपोजल येईल आणि जुलै ते सप्टेंबरमध्ये या कालावधीमध्ये या कॅटेगरीजसाठीच्या व्हॅकन्सीज येतील. या कॅटेगरीज कोणत्या आहेत? Non technical popular कॅटेगरीज म्हणजेच NTPC, ज्याचे तुम्ही आत्ता फॉर्म भरलेले आहेत, तर लेवल 4, 5, 6साठीची ही कॅटेगरी आहे NTPC. अजून देखील आत्ताच्या 2024च्या NTPCचं एक्झामचं नोटिफिकेशन आलेलं नाही आहे, परंतु ग्रॅज्युएशन बेसवरच्या एक्झाम्स एप्रिलपर्यंत होण्याची शक्यता आहे. आणि अंडर ग्रॅज्युएशनसाठी जर तुम्ही फॉर्म भरलेला आहे नॉन टेक्निकलमध्ये, तर त्याच्या एक्झाम्स मे जूनपर्यंत होण्याची शक्यता आहे. त्याचं देखील ऑफिशियल नोटिफिकेशन येईल, अजून अद्याप आलेलं नाही आहे, परंतु अभ्यास मात्र तुम्ही चालू ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर non technical popular categories under ग्रॅज्युएटसाठी level 2 and 3साठीच्या ज्या लेवल 2 आणि 3साठीच्या वॅकन्सीज आहेत, त्याच्यासाठीचं देखील नोटिफिकेशन नेक्स्ट इयर पुढच्या वर्षीसाठीचं जुलै सप्टेंबरपर्यंत येणार आहे. त्यानंतर junior engineer, depot material superintendent and chemical assistant याच्यामध्ये देखील JEच्या ह्या सगळ्या पोस्ट आहेत, तर त्याच्यासाठी देखील 2026पर्यंतच्या रिक्त जागा मागवलेल्या आहेत आणि याचं देखील जून 2025पर्यंत प्रपोजल येईल आणि जुलै ते सप्टेंबरमध्ये याचं देखील नोटिफिकेशन येईल व्हॅकन्सीजसाठी. त्यानंतर पॅरामेडिकल कॅटेगरीज यामध्ये देखील हेच आहे, याचं देखील जुलै ते सप्टेंबरपर्यंत याचं देखील नोटिफिकेशन येऊन जाईल. 2025च्या व्हॅकन्सीजचं कॅलेंडर आपण पाहत आहोत. त्यानंतर ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये लेवल 1साठी आणि त्यासोबतच मिनिस्ट्रियल आयसोलेटेड कॅटेगरीजसाठीचं देखील रिक्रुटमेंट वॅकन्सीजसाठीचं नोटिफिकेशन येणार आहे. याच्यामध्ये देखील 2026पर्यंतच्या रिक्त जागा मागवलेल्या आहेत लेवल 1साठीच्या आणि त्याचं जुलै 2025पर्यंत त्यांना सगळ्या RRBजला जुलै 2025 ही लास्ट डेट दिलेली आहे, तोपर्यंत सगळ्या रिक्त जागांची माहिती रेल्वे मंत्रालयाकडे पाठवायची आहे आणि त्यानंतर ऑगस्ट 2025मध्ये रेल्वे मंत्रालय याच्यावर शिक्कामोर्तब करून सप्टेंबर 2025मध्ये प्रपोजल काढेल आणि त्याचं नोटिफिकेशन ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये येईल लेवल 1साठीचे. अशा पद्धतीने तुम्हाला समजलं असेल की 2025मध्ये कोणकोणत्या व्हॅकन्सीज कोणकोणत्या महिन्यांमध्ये येणार आहेत. याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे zonal railway production units are advised to deduct vacancies already indented in the recruitment year 2024. म्हणजे 2024मध्ये ज्या देखील व्हॅकन्सीज काढलेल्या आहेत, या 2026पर्यंत त्यांनी रिक्त जागा मागवलेल्या असतील तरी देखील 2024पर्यंत ज्या व्हॅकन्सीज काढलेल्या आहेत त्या मात्र याच्यातनं त्यांना मायनस करायच्या आहेत, वजा करून त्यांना पुढे त्या रिक्त जागा द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व RRBजला हे नोटिफिकेशन गेलेलं आहे आणि हे लेटर गेलेलं आहे. याच्यानुसार सर्व RRBs railway मंत्रालयाकडे त्यांच्या व्हॅकन्सीजची माहिती देईल आणि त्यानुसार याच टाईम पिरियडमध्ये ऑफिशियल नोटिफिकेशन व्हॅकन्सीजचं येणार आहे. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल की ॲन्युअल कॅलेंडर रेल्वे डिपार्टमेंटचं 2025साठीचं काय आहे, कोणत्या पोस्ट कोणत्या महिन्यामध्ये कोणत्या वॅकन्सीज येणार आहेत, याच्यावरून तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती मिळालेली असेल. तर याच्यावरून तुम्हाला एक समजलं असेल की जो देखील तुम्ही अभ्यास आता करत आहात तर असाच अभ्यास तुम्ही चालू ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून या कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही देखील टिकून राहाल. तर प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी मुलानं हा व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आत्ता ज्यांनी देखील फॉर्म अप्लाय केलेले नाही आहेत, आत्ता ज्या देखील वॅकन्सीज आलेल्या होत्या 2024मध्ये, ज्यांनी फॉर्म अप्लाय केलेले नाही आहेत त्यांनी अभ्यासाच्या तयारीला लागून पुढच्या वर्षी जे देखील फॉर्म अप्लाय ते करू शकतील, अशा पद्धतीने त्यांनी अभ्यासाच्या तयारीला लागणं गरजेचं आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी टेक्निशियन शुभांगी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कनेक्ट राहा. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.